सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की ही जी निवडणूक आहे ही आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील व डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झाली. आणि मी मध्यंतरी आपल्याला बाईट देताना सांगितलं होतं की ही निवडणुकीमध्ये केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या यशस्वी रित्या ज्या योजना आणलेल्या होत्या शेतकऱ्यांसाठी, व्यापाऱ्यांसाठी, त्या सर्व सक्षमपणाने विखे पाटलांनी त्या राबवल्या आणि ह्या निवडणुकीमध्ये 20-0 झालेले आहे आणि हा त्यामधील इतिहास घडलेला आहे.
नाही, यंदाची जी निवडणूक होती, साहेबांनी आणि दादांनी जे काही मायक्रो प्लॅन केला आणि जे कार्यकर्ते आपले जे आजपर्यंत कधीही नगरपालिकेला एवढं मोठं मतधिक्याने नगराध्यक्षपदाला मतदान मिळालेलं नाही, पहिलाच वेळ आहे का आज आपल्या नगरपालिकेला नगराध्यक्षपदाचा उमेदवार स्वाधीन गाडेकर हे साहेब आणि दादा पाहून लोकांनी जे काही मतदान दिलं आणि त्या मतदानामुळे आज 4400 मतांनी स्वाधीन गाडेकर यांचा विजय झाला. आणि याला कारण फक्त एकच आहे, साहेबांवर आणि दादावर असलेला हा राहत्याच्या जनतेचा पूर्ण विश्वास, त्याच्यामुळे स्वाधीन गाडेकरांचा आणि सर्व पॅनलचा भरभरून विजय आज या ठिकाणी आपल्याला मिळालेला आहे.